या मातीने एक वीर सुपुत्र दिला आणि देशाने एक अमर शहीद मिळवला. आज या शहीदाच्या स्मृतिप्रित्यर्थ कृतज्ञतेने, अभिमानाने आणि ओलावलेल्या डोळ्यांनी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. नमस्कार, मी आहे तुमची लाडकी सुची. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ऑपरेशन सिंदूरमधील वीर शहीद संदीप पांडुरंग गायकर यांना मानवंदना देणारा हा विशेष कार्यक्रम. देशासाठी प्राणांची आहुती देणारे ब्राह्मणवाडा गावचे वीर सुपुत्र शहीद संदीप पांडुरंग गायकर आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात अमर आहेत. तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर येथे देशासाठी सर्वोच्च बलिदान देणाऱ्या या वीर जवानाच्या स्मृतिप्रित्यर्थ Hum Hai Na Foundation Pune यांच्या वतीने कृतज्ञता निधी व सन्मान प्रदान सोहळ्याचे भव्य आणि प्रेरणादायी आयोजन करण्यात आले. Hum Hai Na Foundation Pune ही संस्था सामाजिक कार्यकर्ते Commando Ram Shinde यांच्या दूरदृष्टीतून आणि समाजभानातून साकारली आहे. शनिवारी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेआठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे हा कार्यक्रम अत्यंत भावनिक व देशभक्तिमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात गावातून काढण्यात आलेल्या प्रे प्रभात फेरीने केली. भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि प्रत्येकाच्या मनात राष्ट्रप्रेमाची ज्योत अधिक प्रखर झाली. या प्रसंगी उपस्थित होते शहीद संदीप गायकर यांचे आई वडील आणि त्यांची वीरपत्नी दीपाली संदीप गायकर यांची उपस्थिती सर्वांना अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी ठरली. यानंतर मान्यवर माजी सैनिक आणि ग्रामस्थांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. एक शहीद एक वृक्ष या संकल्पनेतून पर्यावरण संवर्धन आणि राष्ट्रप्रेमाचा सुंदर आणि अर्थपूर्ण संगम साधण्यात आला. या प्रेरणादायी सोहळ्यात शहीद जवानाच्या कुटुंबियांना एक लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करून देश कधीही तुमचे ऋण विसरणार नाही ही भावना व्यक्त करण्यात आली. हा कार्यक्रम फक्त एक कार्यक्रम नव्हता, तो होता बलिदानाची आठवण, कर्तव्याची जाणीव आणि पुढील पिढीसाठी प्रेरणेचा दीपस्तंभ. शहीद संदीप पांडुरंग गायकर अमर रहे, जय हिंद. या वीरांच्या आठवणी फक्त आठवणी नाहीत, त्या आहेत एक प्रेरणा. चला पाहूयात हा कार्यक्रम कसा ठरला प्रेरणादायी आणि मार्ग मार्गदर्शक.
Hum Hai Na फाउंडेशनतर्फे शहीद संदीप गायकर यांना सन्मानपत्र त्यांच्या कुटुंबाला आपण देत आहोत.
आदरणीय शहीद संदीप पांडुरंग गायकर, पंधरा मराठा लाईट इन्फंट्री बटालियन, भारतीय सेना. भारत मातेच्या सोनेरी मुकुटातील अलौकिक सौंदर्य असणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भ्याड हल्ल्यात निष्पाप देशवासियांना आपले प्राण गमवावे लागले आणि या देशात प्रचंड संतापाची लाट उसळली. भारत सरकारद्वारा यास चोख प्रत्युत्तर म्हणून दिनांक सात मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून शत्रू राष्ट्राचा पूर्ण बिमोड केला. या गौरवशाली इतिहासाचे आपण प्रत्यक्ष भाग होतात. या ऑपरेशन नंतर शत्रू राष्ट्राचे आतंकवादी काश्मीरमध्ये अनंतनाग, किश्तवाड या अतिसंवेदनशील भागात बदला घेण्याच्या आवेशात सक्रिय झाले. या अतिरेकी कारवायांचा बिमोड करण्यासाठी भारतीय सेनेने ऑपरेशन त्राशीची घोषणा केली. यामध्ये सतराव्या राष्ट्रीय रायफलने अनेक अतिरेकी यमसदनाला पाठवले. आपण याच आर आर बटालियनमध्ये या काळात सक्रिय होतात व या अतिरेक्यांना यमसदनाला पाठवण्यासाठी सज्ज होता. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीसच्या रात्री आपण आपल्या टीम समवेत अतिरेक्यांना टिपत होतात. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत न डगमगता बावीस मेच्या पहाटे आपण एक शौर्याची गाथा लिहिलीत. शत्रूचा कर्दनकाळ बनलात आणि पराक्रमाची शर्थ केली आणि भारत मातेच्या रक्षणार्थ आपले सर्वोच्च बलिदान दिले. वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होता, तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होता. या काव्यपंक्ती आपण खऱ्या करून दाखवत सह्याद्रीच्या या सूर्याने हौतात्म्य पत्करले. तेही मागे माता पिता, पत्नी, पाल्य कुणाचीच पर्वा न करता. तुमचे सर्वोच्च बलिदान तसेच शहीद अर्धांगिनी, वीर माता, पिता, पुत्र या सर्वांच्या असीम त्याग, समर्पण, धैर्य व देशनिष्ठेस Hum Hai Na Foundationचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शहीद परिवाराच्या अमेट दुःखात प्रत्येक पावलावर Hum Hai Na Foundation सदैव सोबत आहे. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वीर शहीद परिवाराचा Hum Hai Na Foundation सन्मान करीत आहे. धन्यवाद.
तुमच्या काही भावना असेल किंवा तुमचे काही विचार असतील ते कमेंटमधून आमच्याशी नक्की शेअर करा. या वीर शहीद संदीप पांडुरंग गायकर यांना मानवंदना अर्पण करण्यासाठी किंवा Hum Hai Na Foundationच्या माध्यमातून शहीद जवानांच्या कुटुंबासाठी किंवा अशाच उपक्रमांसाठी तुम्हालाही काही मदत करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुमचा प्रत्येक सहभाग या बलिदानासाठी खरी सलामी ठरेल. Thanks for watching. Bye.
मेरा रंग दे।
मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे.